नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. बुधवारी राज्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडी सत्तेत येणार याबाबत संमिश्र कौल येत आहेत. नेमके कोणाचे पारडे जड असणार हे येत्या 23 तारखेला स्पष्ट होईल. मात्र मुंबईतील अंदाज घेतला असता महाविकास आघाडीसाठी काहीसे आशादायक चित्र आहे. लोकसभेला मुंबईमध्ये उद्धव सेना आणि शिंदे सेनेत जवळपास बरोबरीची लढत झाली. आता विधानसभेला 2019च्या तुलनेत सुमारे 2% मतदान वाढले अशी बुधवारी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंतची आकडेवारी सांगत होती. त्याचा फायदा भाजप आणि उद्धव सेनेला होईल. शिंदे सेनेला मनसेचा फटका बसणार असे दिसत आहे. मुंबई कुणाची हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत चर्चेत असतो. त्यावर शिवसेना नेहमीच आरूढ झालेली असते. यंदा प्रथमच शिवसेनेची फाळणी झालेली आहे. त्यामुळे मुंबईवर उद्धव सेना आणि शिंदे सेने दोघांचीही दावेदारी आहे. लोकसभेला या दावेदारींची पहिली परीक्षा झालेली आहे. त्यात उद्धव सेना शिंदे सेनेची जवळपास बरोबरी झाली. तशीच परिस्थिती विधानसभेला असेल असा अंदाज बांधला जात आहे. काट्याची टक्कर असल्याने मतदानाचे प्रमाणही वाढेल असे म्हटले जात होते. 2019च्या विधानसभेच्या तुलनेत यंदाच्या विधानसभेला सुमारे 2% मतदान वाढले आहे. मात्र त्याचा थेट फायदा शिंदे सेनेपेक्षा उद्धव सेनेला अधिक होईल अशी चिन्हे दिसत आहेत. मनसेच्या उमेदवारीचा 5 ते 6 मतदारसंघात शिंदे सेनेला आणि 2 मतदारसंघात भाजपला फटका बसण्याची चिन्हे आहेत. मुंबईत उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भावनिक आवाहन केले होते. पक्ष पळवला, निवडणुकीचे चिन्ह पळवले, त्याचा पुरेपूर बदला लोकसभेला घेतला नाही, तो विधानसभेला घ्या असा मुद्दा त्यांच्या समर्थकांनी मुंबईतील मतदारसंघात पोहोचवला. त्यातच लोकसभेला महायुतीसोबत असलेल्या मनसेने स्वतंत्र उमेदवार दिले आहेत. त्यांची एक जागा येऊ शकते. काँग्रेसला 2019च्या जागा राखता येतील. अजित पवार गटाला नवाब मलिक यांची जागा राखणे कठीण जाईल असे आकडेवारून तरी आता सध्या दिसत आहे. लोकसभेच्या वेळी मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे विधानसभेलाही मनसे महायुतीसोबत असेल अशी शक्यता होती. प्रत्यक्षात तसे घडले नाही. मनसेचा प्रभाव असलेल्या मुंबईतील 27 मतदारसंघात मनसेने उमेदवार दिलेत. माहीममध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या उमेदवारीवरून महायुतीत बरीच ताणाताण झाली. त्याचा थेट परिणाम निकालावर होऊ शकतो. माहीममध्ये अमित ठाकरे धोक्यात आहेत. शिवडीत मनसेचे नांदगावकर काठावर विजयी होऊ शकतात. मनसेचे इतर ठिकाणचे उमेदवार शिंदे सेनेला 5 ते 6 तर भाजपला 2 मतदारसंघात धक्का देतील अशी दाट शक्यता आहे.